आहात मित्रांनो? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि गणेशोत्सव सुरू असल्या कारणानं अनेक ठिकाणी आपण भक्ती संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी ऐकत आहोत आणि एकंदर हे जे काही दहा दिवस वातावरण आहे हे अतिशय आनंदामध्ये त्या ठिकाणी जात आहे आणि या सगळ्या वातावरणामध्ये भारावून जाणारं हे जे काही सगळं वातावरण आहे हे आपल्या सर्वांच्या मनाला या ठिकाणी मोहित करणार आहे. मित्रांनो, या सगळ्या बाप्पाच्या या एकूण जे काही अतिशय चांगल्या प्रकारचे हे कार्यक्रम होत आहेत आणि मी पण माझ्या मनाला या ठिकाणी रोखू शकलेलो नाही आहे. तर मी आज आपल्याला एक असंच गीत बाप्पांचं की जे आपल्या सर्वांच्या नेहमी ऐकिवात आहे आणि मला वाटतं की सुरुवातीला लता दीदींनी हे गीत खूप छान पद्धतीने गायलेलं होतं. त्यानंतर आमचे अनेक गायक बांधव किंवा भगिनी असतील त्यांनी पण हे गीत खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी शेअर केलेलं आहे आणि हे गीत आपण नेहमीच ऐकत असतो. भजनामध्ये मी हे गीत गात असतो, तर हे मी या ठिकाणी आपल्यासाठी आज शेअर करत आहे. <clears throat> तुज मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मज द्यावे एक दंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरोठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वानुभूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित मी जाण, पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा आहे यो क्षचा पदरा. माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना. मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. मित्रांनो, हे गीत आपल्याला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, लाईक करा आणि अजूनही जर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी विविध प्रकारचे विषय आपल्यासाठी घेऊन येत राहील. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.